महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. गरजवंतांचा एकच वादा, मनोज दादा, मनोज दादा. गरजवंतांचा एकच वादा, गरजवंतांचा एकच वादा. मी थोडा बदल करतो. मराठ्यांचा एकच वादा, मराठ्यांचा एकच वादा. लढेंगे, जीतेंगे. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. जरा थोडा मोठा आवाज. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. लढेंगे, जीतेंगे.
देवेंद्र फडणवीसला कबरी काढायच्या नाही, फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही, ह्यो त्याचा उद्देश आहे. मराठ्यांनी समजून घ्या, 70-75 वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू. त्याला ती कबर काढायची, कबर काढायची कोण म्हणताय? देवेंद्र फडणवीस. पोलीस कोणी लावले तिथं? देवेंद्र फडणवीसने. कशी काढायची? त्या औरंग्याला हार घालायला, ती दिवा लावायला 2,60,000 रुपये कोण दिले? मोदी साहेबांनी. आणि कबर कोण काढा म्हणतो हे? याला कबर नाही काढायची, याला मराठ्याचे लोक याला माहिती आहेत, गरम डोक्याचे, यांना भेडवा दंगलीत म्हणजे केशी करून गुतून टाकू यांना. आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही ते हो.